कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जात असलेल्या जनावरांची सुटका. मालेगाव नांदगाव स्टेशन रोडवर सोनगाव फाटा येथे ज्वार्डी गावाजवळ कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जात असलेल्या जनावरांची गोरक्षक पंकज वाघ व त्यांचे सहकारी यांनी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास एम एच शून्य चार ए वाय तेवीस शून्य तीन या छोटा हत्ती पिकअप गाडीसह ड्रायव्हर व किन्नर ताब्यात घेतले. वरील माहिती तालुका पोलीस स्टेशनला कळवण्यात आली. पोलीस कॉन्स्टेबल मयूर भावसार व पोलीस हवालदार आवारे दादा यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देत कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जात असलेले पशु ताब्यात घेतले. आरोपी नवीन पठाण, रहमान कुरेशी हे सोनगाव फाटा येथे जनावर घेऊन जात होते अशी कबुली दिली असता पुढील तपास पोलीस हवालदार कन्नडदादा करीत आहेत. वृत्तसंकलन तुषार गायकवाड, मालेगाव.